महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्यासाठी आम्हाला या ठिकाणी एकत्र आलो ही निवडणूक महाराष्ट्राच्या महिन्यात सर्वांनी निवडणूक आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये माझा અને જાહેર સેસાબારાષ્ટ્રાક બોલા પાસાત હોતી અને બોલ્યા છે નર નિવડકી નિકાલ હાથ ચાલે રાખલો આ सत्यजित दादा तुमची सीट निवडून येणं पक्का आहे का पक्का आहे अरे मी पावसात सभा घेतोय ना पावसात सभा घेतली की सीता निवडून येता शुभ संकेत आहे शुभ संकेत आहे नेत्यांचं नेत्यांचं म्हणणं आहे की पावसात सभा झाली की निवडून येतात पण मी तुम्हाला सांगतो पाऊस पडू की न पडू मतांचा पाऊस पडणार ही काळ्या वेगळावरची पांढरी रेग आहे एक अत्यंत सुसंस्कृत आम्ही शिवाजीरावांना खूप जळून बघितलं ते वेगळ्या पक्षात होते आम्ही वेगळ्या पक्षात होतो पण काय आदर होता काय त्यांचा स्वभाव होता एखाद्या नेत्याकडे पाहिल्यानंतर माणसाला वाटावं की कोणाकडनं प्रेरणा घ्यायची तर अशा नेत्याकडनं घेतली पाहिजे असे शिवाजीराव होते आणि त्यांचा प्रत्येक गुण हा मला सत्यजित मध्ये या ठिकाणी दिसतो त्यामुळे आपल्याला सुसंस्कृत नेता पण त्याचवेळी जमिनीवर काम करणारा नेता हा या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक उमेदवार म्हणून मिळालेला आहे